त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. पापोहं पापकर्माहं पापात्मा पापसंभव, त्राहि मां कृपया देव शरणागत वत्सल. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, परमेश्वरानं आपल्याला या प्रपंचामध्ये प्रपंचाची निर्मिती करून या प्रपंचात आपल्याला पाठवलं. मनुष्य देह दिला, बुद्धी दिली, वाचा दिली, स्वतंत्रता दिली आणि ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या येवण्यातून सुटून जाऊन परमेश्वरी आनंद घेण्यासाठी घेण्याचा आपल्याला एक संधी दिली, एक चान्स दिला. आपण इथं आलो आणि आपली गती कशी झाली हे तुम्हाला सांगतो. एक कुटुंब असते, त्या छोटं कुटुंब, त्या कुटुंबात पत्नी, पती आणि एक मुलगा सात आठ वर्षाचा, तिघंजणं. तर हा पती गावाला गेलेला असतो, पत्नी आणि मुलगा घरी असतात. एवढ्यात काय होतं आहे, एक पाहुणा येतो आणि पाहुणा येतो आणि मग ही बाई पाहुण्याला बैठकीत बसा म्हणते. तो पा पाहुणा बैठकीत बसतो आणि ही बाई डबडे तपासून पाहते तर तूप नाही घरी, साखर नाही, रवा नाही. काहीतरी करून खाव घालावं लागेल त्याला पाहुण्याला आणि त्याला काढून द्यावं लागेल, पण सामान नाही. पण पैसे होते. पैसे त्या बाईनं त्या मुलाला बोलवलं, बाळा इकडे, आणि त्या बाळाजवळ पैसे दिले आणि म्हणली जाय बाजारातून साखर आण, मै रवा आण आणि तूप आण. हे लेकरू पैसे घेऊन गेलं, बाजारात गेलं खरं, परंतु बाजारात गेल्यावर त्याला का याचा गारुड्याचा खेळ चालू असलेला दिसला. एक माणूस हातात डमरू वाजितो आणि एका हातात साप आहे त्याच्या, एका हातात मुंगूस आहे आणि मुंगसाची सापाची आता मी भांडण लावून दाखवतो असं तो जगाला लोकांना सांगतो आणि तो खेळ दाखवतो आणि त्या खेळामध्ये हे पोरगं रमून जाते. घंटा झाला तरी बी खेळ सुटत नाही. घंटा झाल्यानंतर खेळ सुटतो आणि मग हे लेकरू त्या लेकरू जायला निघतंय घरी, पण आईनं पैसे दिलेत, कशासाठी दिले हे विसरून जाते ते लेकरू. त्या ते तो जे गारुड्याचा खेळ आहे त्या गारुड्याच्या खेळामध्ये ते रमून जाते आणि काय सांगितलं आईनं हे विसरून जाते. आणि मग घरी येत आहे, आई म्हणते आणले का बाळा सामान, तर ते म्हणते नाही, पण ते घेऊन येते काहीतरी. ते मग ते आणतंय पतंग, चॉकलेट आणि मांज्या घेऊन येते. आणि आई म्हणते बाळा सामान आणलं का? नाही. मग ही आई नाराज होते आणि याची जी चक्कर आहे यर्थ यर्जा ही वाया जाते. नेमकं तेच होतं आहे आपलं. आपल्याला परमेश्वर आपली आई हे, परमेश्वर आपल्याला इथं संधी देतात, मनुष्य देह देतात, बुद्धी देतात, वाचा देतात, स्वातंत्र्य देतात आणि प्रपंचात पाठवतात. आणि प्रपंचात पाठवल्यानंतर आपल्याला कशाला पाठवतात? परमेश्वरी ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या यवनातून सुटून जाऊन परमेश्वर आनंद घेण्यासाठी पाठवतात. परंतु इथं माणूस आलं की ह्या संसाराला भुलत आहे. संसार एक कसा आहे, एक गारुड्याचा खेळ आहे. लग्न करा, लेकरं करा, खासदार व्हा, आमदार व्हा, मंत्री व्हा, संत्री व्हा आणि मजा मजाच मजा आहे सगळी. आणि ह्या मजामध्ये तो ह्या आनंदामध्ये संसाराचा जो आनंद आहे त्या संसाराच्या आनंदामध्ये ते भुलून जात आहे. आणि परमेश्वरानं काय सांगितलं की परमेश्वरी आनंद घे, तर तो आनंद तो घ्यायला पारखवतो आहे. आणि मग शेवटी मृत्यू तर येणारच, मृत्यू येतो. परमेश्वर त्याला गेल्यावर विचारतो, प काय आणलं रे, तुला कशाला पाठवलं होतं रे? आणि त्या माणसाची चक्कर व्यर्थ जाते आणि परमेश्वर आपल्यावर नाराज होतो. मायबाबो, असंच आपलं जीवन आहे. आपण येतोच कशाला, आपण आलोच कुठून, कोण देश से आया जोगी, क्या है तुम्हारा नाम, कोण तुम्हारी माता पिता, कोण तुम्हारा धाम. हे हे जर असा जर प्रश्न विचारला कोणाला तर हे ह्या याचं उत्तर कोणालाही देता येत नाही. मायबापो, आपण एक जीव आहोत तर आपण त्या अव्यक्त स्थितीमध्ये होतो. अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त माध्यानी भारत, अव्यक्त निधना नाही हो तत्र का परे देवना, असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आणि माया माया ही परमेश्वराची दासी आहे. तर परमेश्वर म्हणतात माया ध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम. चर आचार प्राण्याला इथं प्रा अव्यक्तातून आणते आणि इथं त्याला मनुष्य देह देते, मनुष्य देह देते, लक्ष चौऱ्याऐंशी येवण्याला फिरवते. तर ही अशी मनुष्य इथं येतो, परमेश्वर आपल्याला इथं पाठवतात. प्रपंच आपल्यासाठी रचला आहे. प्रपंच हा आपल्या अंगा प्रपंचामध्ये आल्यावर आपल्याला सुखदुःख होतात, सुखदुःख होतात आपल्याला. जसं त्या बिब्याचं झाड असतं, एक बिब्याचं झाड, बिबे येते त्याला, आणि त्या बिब्याच्या झाडा झाड हे माणसाच्या अंगाला उतत आहे. तसा प्रपंच आपल्या अंगाला उततो, परंतु त्या बिब्याच्या झाडा बिब्याच्या झाडाला एक लाल फूल लागते आणि जे गोटा असतो त्या गोट्यामध्ये गोडांब्याचा ठेवा असतो. तर त्याप्रमाणे हा जो प्रपंच आहे ह्या प्रपंचामध्ये परमेश्वर प्राप्ती आहे. मग तू परमेश्वर प्राप्ती जरी ते वाईट असला संसार, संसाराला वाईट म्हणले प्रत्येकजण, संसार दुःखमुळं चोईकडे इंगळ, विश्रांती नाही कुठे, रात्रंदिन तळमळ, असं संत ज्ञानेश्वरांनी सांगितलंय. आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात हा अनित्य आहे आणि पापमूळ आहे, दुःखरूप आहे, असे तीन दोष आहेत म्हणेस आहेत असं स भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी सांगितलंय. आणि गीता सांगते की अनित्य बसून लोक मिमम प्राप्य भज स्वभाव, हा संसार अनित्य आहे आणि असुख आहे, आणि म्हणून ते असुख संसारात अनित्य संसाराच्या नादी लागू नको आणि मला माझं चिंतन कर, असं श्रीकृष्ण महाराज आपल्याला सांगतात मायबाबो. परंतु आपण त्याचं ऐकत नाहीत. अनेक संत येतात, अनेक साधू लोक येतात, अनेक आपल्याला हितचिंतक या ह्या जगामध्ये येतात आपल्यासाठी. परमेश्वर अवतार देखील धरून आपल्यासाठी येतात, आपल्याला ज्ञान देतात. गीता ज्ञान दिलं, अनेक परमेश्वरांना ज्ञान दिलं आपल्याला, हंसावतारानं ज्ञान दिलं आपल्याला, परंतु आपण त्या ज्ञानाला ज्ञानाकडे मोहरत नाहीत, आपण त्या ज्ञानाच्या मागं लागत नाहीत, ते ज्ञान घेत नाहीत, त्या ज्ञानाप्रमाणे चलत नाहीत. आणि मग आपण हा जो संसार आहे, संसार हा म्हणजे एक काय तो त्या याचा खेळ आहे, कशाचा, गारुड्याचा खेळ आहे. त्या गारुड्याच्या खेळाला आपण भुलतोत आणि आपलं आयुष्य सगळं संपून जातं आहे त्या खेळ पाहण्या पाहण्यात. आणि मग एक एक दिवस येतो आणि त्या दिवशी आपण मृत्यू होतो आणि आपण परमेश्वराकडे जातो. आणि परमेश्वर म्हणतात की बाबा तुला मी कशाला पाठवलं होतं रे बाबा, आणि तू काय घेऊन आलास? तर आपण काय नेतो तर सुख आणि नाही संत आणि असंत कर्मे घेऊन जातो. माणूस जीवनामध्ये संत आणि असंत कर्मे करतो. मायबाबा संत कर्म एक टक्का करतो, असंत कर्मे नव्याण्णव टक्के करतो. मायबाबा हे हे आणि त्याचमुळं आपल्याला ह्या संसार संस संसारामध्ये फिरावं लागतं आहे आणि दुःख भोगावं लागतं.
मायबापो, हे सोडून द्या आणि श्रीकृष्ण महाराजाच्या चरणी लीन व्हा. श्री श्रीकृष्ण महाराजाला शरण जा, श तो शरण जा परमेश्वराला. भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते असं शंकराचार्यानं सांगितलं आपल्याला. आणि स सर्व संत ज्ञानेश्वरानं तर ज्ञानेश्वरीमध्ये वेळोवेळी ठिकठिकाणी आपल्याला सांगितले की बाबा माझा भक्त हो हो आणि मलाच नमस्कार कर, मनमना भव मत भक्तो. आणि श्रीकृष्ण महाराजानं आपल्याला तर वचन दिले. काय वचन दिले? ते म्हणले सर्व धर्मान परित्यज्य. म्हणजे त्यावेळेस धर्म नव्हते, जैन धर्म, जे बौद्ध धर्म, कोणते धर्म, मुस्लिम धर्म, असे धर्म नव्हते मायबाबा त्यावेळेस. ते ज्यावेळेस गीता सांगितली त्यावेळेस फक्त चातुर्वर्ण्य होते, चातुर्वर्ण्य मायासृष्टम. आणि तिथं धर्म नसताना तर धर्म कोणचे म्हणले मग श्रीकृष्ण महाराज? इंद्रिय धर्म, मनोधर्म, देहधर्म, जीवधर्म, हे सर्व धर्मांपरित्यज्य मामेकम, मला एकट्याला शरणे, अहम तो सर्व पापेभ्य मोक्ष इष्यामी मासूच, आणि मी तुला मोक्ष देतो, भिवू नकोस, असं श्रीकृष्ण महाराजानं आपल्याला सांगितले मायबापो. म्हणून श्रीकृष्ण महाराजानं सांगितलेले गीता शास्त्र पठण करा, अभ्यास करा तिचा आणि त्यानुसार चला आणि श्रीकृष्ण महाराजाची भक्ती करा, अशी तुमच्या चरणी लागून विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो आपला देवल चॅनल आहे, Deval official group channel आहे, हा गीताशास्त्राचा अभ्यास सांगणारा, गीता शिकवणारा, गीताशास्त्राचं प्रचार आणि प्रसार करणारं एकमेव चॅनल आहे. ह्या एकमेव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.